सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार दिवशी महाशिवरात्र आलेली आहे. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र जास्त महत्त्वाची मानली जाते, म्हणून त्यास महाशिवरात्र असे म्हणतात. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचाच दिवस असतो. या दिवशी उपवास करावा, शिवशंकरांना अभिषेक करावा, लघुरुद्र महारुद्र अभिषेक करावा, बेलाची पानं भक्तिभावाने व्हावी. या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती व्रत करते, उपवास करते, पाण्याने, दुधाने, पंचामृताने शिवपिंडीवर अभिषेक करते, बेल फूल अर्पण करते मनोभावे, त्या व्यक्तीस या जगात कसलीच भीती उरत नाही. त्या सर्व सुखांची प्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते, धनप्राप्ती होते, आरोग्य प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते आणि त्या व्यक्तीला या जगात सर्व सुखांची प्राप्ती होऊन मृत्यूनंतर मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. म्हणून या दिवशी महाशिवरात्रीला प्रत्येकाने व्रत जरूर करावं. ज्यांना उपवास जमतो त्यांनी उपवास जरूर करायचा आहे. गरोदर महिला असतील, अशक्त व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती, त्यांनी तुम्ही आधी उपवास केलेला आहे, या वर्षी नाही जमला तर तुम्ही या वर्षी नका उपवास करू. पुढील वर्षी गरोदर महिला असतील, बाळ झाल्यानंतर, बाळ थोडं मोठं झाल्यानंतर तुम्ही पुन्हा उपवास करू शकता. अशक्त व्यक्ती महादेवांच्या कृपेने तुमचं आरोग्य नीट झाल्यानंतर तुम्ही पुढील वर्षी छान असा उपवास महाशिवरात्रीचा करू शकता. तर शिवरात्रीचे महाशिवरात्रीचे काही नियम जरूर सर्वांनी पाळायचे आहे. या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नये, कुणाशी कठोर बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. मौन धरून घ्या या दिवशी, फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. कुणाशीच बोलू नका, कुणाचं मन दुखेल, कुणाच्या डोळ्यात पाणी येईल, क तसं तर कधीच या गोष्टी करू नये, पण या शुभ तिथींना तरी या गोष्टी, हे नियम जरूर पाळावे. म्हणून हे नियम पाळून आपल्याला व्रत उपवास करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगा जल टाकायचं आहे. थोडंसं लहान मुलांच्या पाण्यात थोडंसं चमचाभर दूध टाकलं, किंवा जर खूप त्रासात असाल, काही आरोग्य वगैरे नीट नसेल, नजरबाधा झालेली असेल तर काय करायचं महिलांनो, दादांनो, गंगाजल तर प्रत्येकाने गंगाजल बॉटल घेऊन या, किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री गेलेले असाल आणि तिथून आणलेलं असेल तर अतिशय उत्तम. थोडं थोडं दोन दोन थेंब का होईना गंगाजल टाका आणि त्याने स्नान करायचं आहे. आणि बारीकसा खडा तुरटीचा बारीकसा खडा जरी तुम्ही पाण्यात टाकून आंघोळ केली केली ना, तुमचे ग्रह सुधारणार आहे. जो चंद्र असेल, गुरुग्रह असतील किंवा शुक्र ग्रह असतील, मजबूत होतील आणि सर्व नऊ ग्रहांची तुमच्यावर कृपा होणार आहे, महादेवांची कृपा होणार आहे. म्हणून थोडासा तुरटीचा खडा लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. गंगाजल आणि बारीकसा तुरटीचा खडा टाकून प्रत्येकाने आंघोळ करायची आहे. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत हा उपाय जरूर करा. काही वेळा बघा, लहान लेकरांना कुणाची नजर बाधा लागलेली असेल, किरकिर करतात, चिडचिड करतात, अभ्यासात लक्ष लागत नाही, थोडी प्रगतीवर सुद्धा अडीअडचणी येतात. मग तुरटीचा खडा, तुम्ही हा उपाय तुरटीच्या खड्याचा कधीही करू शकता, पण महाशिवरात्रीला जरूर करा. गंगाजल आणि तुरटीचा खडा टाकून प्रत्येकाने आंघोळ करायची आहे. चांगले अनुभव येतील तुम्हाला. तर महाशिवरात्रीला सकाळी आंघोळीनंतर देवांची देवघरात प्रत्येकाच्या शिवपिंडी असते. तुम्हाला जर नवीन शिवपिंडी आणून स्थापना करायची असेल, अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. तुम्ही छान असा अभिषेक करून तुमच्या देवघरात तुम्ही स्वतःसुद्धा किंवा ब्राह्मणांकडून, भटजीबुवांकडून तुम्ही आपल्या देवघरात नवीन शिवपिंडीची स्थापना करू शकतात. त्याचबरोबर शिवपिंडीवर छान असा अभिषेक करायचा आहे. तुम्ही रुद्र अभिषेक करू शकतात किंवा भटजींकडून करून घ्यायचा असेल करू शकता, तुम्ही स्वतःसुद्धा करू शकतात. बघा, जी व्यक्तीचा तापट स्वभाव आहे ना, त्या व्यक्तीने थोडंसं पाण्यात केशर किंवा दुधात केशर घालून शिवपिंडीवर अभिषेक करावा करावा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचा स्वभावसुद्धा शांत होणार आहे. लग्न कार्यातील अडथळे दूर होणार आहे. म्हणून प्रत्येकाने हा उपाय तर मी म्हणते प्रत्येकाने करायचा आहे. बघा, मन शांत होईल, प्रेमळ होईल, निर्मळ बनून आयुष्यात तुम्हाला सुख समृद्धी येईल. तुमच्या घरातल्या कोणाचा स्वभाव तापट असेल तर आवर्जून तुम्ही जरी ही सेवा केली किंवा ज्या व्यक्तीला काही त्रास आहे, मन शांत नसेल त्या व्यक्ती करू कडून जरी ही सेवा करून घेतली ना, पाण्यात केशरचे दोन धागे टाका किंवा दुधात टाका आणि त्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्या सर्व मनोकामना चोवीस तासाच्या आत नक्कीच महादेव आहे, भोलेनाथ आहे, कुणाचीच झोळी खाली ठेवणार नाही. महाशिवरात्रीला सर्वांच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवर साखर अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, धनप्राप्ती होते. ज्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप आर्थिक टंचाई आहे ना, त्यांनी महादेवांच्या शिवपिंडीवर घरी करा सेवा, मंदिरात जाऊन करा. मंदिरात तर प्रत्येकाने दर्शनाला जरूर जायचं आहे आणि घरीसुद्धा ही सेवा करा आणि मंदिरातसुद्धा करा. शिवपिंडीवर थोडीशी साखर अर्पण करायची आहे. मूठ सव्वा मूठ साखर जरूर शिवपिंडीवर अर्पण करा. आधी स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, नंतर मूठ सव्वा मूठ साखर अर्पण करा, बेल फूल अर्पण करा.
लक्ष्मी प्राप्तीचे योग चालून येतील, तुम्हाला प्रगती मिळेल आणि हळूहळू तुमची आर्थिक टंचाई नक्कीच दूर होईल. त्याचबरोबर शिवपिंडीवर दुधाने अभिषेक केल्यास आरोग्याची प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते, मुलांना यश प्रगती मिळते. ज्या महिलांना संतान प्राप्ती होत नसेल त्या महिलांनी आणि दादांनी जोडीने महाशिवरात्रीला सकाळी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा मंदिरात जायचं किंवा घरात घरात तर आपण सकाळी लवकर उठून अभिषेक पूजा करणारच आहोत. आता तुम्हाला मंदिरात जायला थोडा वेळ झाला, संपूर्ण दिवस शुभ आहे, संपूर्ण दिवस शुभ आहे. तुम्ही केव्हाही जाऊन महादेवांची सेवा करू शकता. दुधाने अभिषेक करा, आधी स्वच्छ पाण्याने दुधाने अभिषेक करा, संतान प्राप्ती होईल, मुलांना यश आणि प्रगती मिळेल. आणि तुम्हाला जर काही आरोग्याच्या काही त्रास असेल तुम्हाला आरोग्याविषयी तर सर्व आरोग्य तुमचं सुधारणार आहे, म्हणून दुधाने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवर दही अर्पण केल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. कुणी विनाकारण शत्रू त्रास देत असतील ना तर तुम्ही मनोभावे शिवपिंडीवर आधी स्वच्छ पाण्याने मग दह्याने पुन्हा स्वच्छ पाण्याने असा छान निर्मळ मनाने अभिषेक करायचा आहे. सर्व शत्रूंचा नाश होईल, शत्रू तु सुद्धा तुमचे मित्र बनतील, असा सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. मनात जर खूप निगेटिव्हिटी असेल, तुमच्या नकारात्मक विचार येत असेल तर आवर्जून चंदनाचा लेप म्हणजे चंदन मधल्या तीन बोटांनी, उजव्या हाताच्या मधल्या तीन बोटांनी शिवपिंडीला चंदन जरूर अर्पण करायचं आहे. तुमच्या आरोग्यात सुद्धा सुधारणा दिसेल आणि मनात सर्व वाईट निराशा निघून जाईल आणि सकारात्मक अनुभव तुम्हाला तुमच्या जीवनात दिसून येतील. शिवलिंगावर मध वाहिल्यास पती पत्नीत किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींमध्ये गोडावा निर्माण होईल. तुमच्या घरात कुटुंबात किरकोळ वादविवाद होत असतील किंवा पतीमध्ये गोड पती पत्नीमध्ये गोडावा नसेल, भांडणतंटे होत असतील, आवर्जून मधाने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावर गाईचे तूप वाहिल्यास जीवनात प्रगती मिळते. ज्या व्यक्तींना नोकरीत किंवा व्यवसाय असेल, तुम्ही कष्ट करताय आणि तुम्हाला प्रगती मिळत नाही, त्या व्यक्तीने गाईच्या तुपाने गाईचे तूप अर्पण करायचं आहे. आधी स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, नंतर गाईचे तुपाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने बेल फूल अर्पण करा. भरभरून तुम्हाला प्रगती मिळायला लागेल. सुंदर अनुभव देणारी सेवा आहे. देवांना महाशिवरात्रीला आपण उपवास करत आहोत, देवांचा देवांचा उपवास नाहीये. देवांना फळांचा, दूध, साखर, काही मिठाई नैवेद्यात जरूर दाखवायचा आहे. आणि तुम्ही सुद्धा उपवास करत आहात, तुम्ही जे उपवासाचे पदार्थ खात आहात खाऊ शकता. काही व्यक्ती फक्त म्हणजे पाणीसुद्धा न निर्जला उपवास करतात काही लोक, काही लोक फलाहार घेऊन करतात, काही व्यक्ती असतील ते साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन उपवास करतात. भगर या उपवासाला चालत नाही, भगर चुकूनसुद्धा खाऊ नका. महाशिवरात्रीला आपण प्रत्येकजण मंदिरात जाणार आहोत, सेवा करणार आहोत, तर सेवा झाल्यानंतर खाली हात घरी यायचं नाही. महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी आणि बेलपत्र आशीर्वाद स्वरूप महादेवांसमोरच खायचं आहे, प्यायचं आहे आणि मग घरी यायचं आहे. किंवा तुम्हाला घरी आणायचं असेल कुणासाठी म्हणजे तुमच्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी तर जरूर आणा. रोग, आजारपण, बाधा, शत्रुपीडा, नोकरीत यश, प्रगती, प्रमोशन, व्यवसायात प्रगती, बिघडलेले काम पूर्ण होतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून महादेवांच्या शिवपिंडीवरील एक बेलपत्र का होईना सर्वांनी महादेवांसमोर जरूर खा. आणि जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घ्यायचं आहे आणि स्वतः प्या, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला द्यायचं आहे. कितीही जगातलं कितीही मोठं काम बिघडलेलं असू द्या तुमचं, क्षणात तुम्हाला चांगले मार्ग मिळवून देतील महादेव आहे. कुणीच खाली हात घरी येणार नाही. म्हणून महाशिवरात्रीला शिवपिंडीवरील एक एक बेलपत्र प्रत्येकाने प्रसाद स्वरूप खायचा आहे. जरी उपवास आहे तरी पण उपवास असल्यावर सुद्धा आपण शिवपिंडीवर एक बेलपत्र अर्पण करा. प्रसाद स्वरूप तेच बेलपत्र उचलून जरी खाल्लं तरीही चालेल. आणि जलाधारीच्या येथील तीर्थ जरूर सर्वांनी घ्यायचा आहे. अनुभव सोन्यासारखे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वांनी लहान लेकरांना सुद्धा एक एक बेलपान शिवपिंडीवरून उचलून जरूर खायला द्या. थोडं जलाधारीच्या इथून तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. महिलांनो, घरात जर चार दिवस वगैरे काही नाही, तुमचं घर पवित्र आहे तर मग तुम्ही थोडंसं जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घरी घेऊन जा आणि घराच्या कान्याकोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. तुमच्या उंबरठ्यावर कधीच कुठली नकारात्मकता प्रवेश करू शकणार नाही. कुठला शत्रूसुद्धा तुमच्या घरात किंवा घरातल्या कुठल्याच व्यक्तीच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. म्हणून हा उपाय सर्व महिलांनी जरी केला तरीही चालेल. महाशिवरात्रीला जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ सगळ्यांनी प्यायचं पण आहे. आणि तुमचं घर जर पवित्र असेल, घर जर पवित्र असेल तुमचं, चार दिवस वगैरे नसेल कुणालाच घरात, तर मग थोडंसं तीर्थ तुम्ही घरात शिंपडलं तर चालेल. घरात मुली मोठ्या आहे, सुना असतील किंवा ना तुमच्या कुटुंबातील इतर महिलांना काही चार दिवस वगैरे असेल तर मग जलाधारीच्या इथून तुम्ही तीर्थ घेत आहात आणि ते घरात शिंपडत आहात तर पापाचं भागीदार व्हायला नको, म्हणून तुम्ही नाही शिंपडलं तरी चालेल. पण घरात कुणालाच काही म्हणजे चार दिवस वगैरे नाही, मग तुम्ही शिंपडलं तर चालेल. हा उपाय सर्व महिलांनी जरूर करा. त्याचबरोबर मुलांसाठी एक दिवा शिवपिंडीजवळ जरूर लावायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा, मातीची पंती घ्या महिलांनो.
आणि त्यात फुलवात ठेवा, थोडंसं गाईचं तूप टाका, थोडासा कापराचा तुकडा त्या दिव्यात टाकायचा आहे आणि दिवा जलाधारीचं मुख जिथं असतं ना उत्तर दिशेकडं, त्या दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. उत्तरोत्तर रात्रंदिवस मुलांची प्रगती सुरू होईल, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची आर्थिक प्रगती सुरू होईल, मुलाबाळांना कधीच कुठल्या अडचणी येणार नाही. म्हणून महाशिवरात्रीला प्रत्येक आईने महादेवांसमोर उत्तर दिशेकडं तोंड करून एक गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. किती छान अनुभव येतील तुम्हाला, तुम्हीच मला सांगाल ताई खूप सुंदर अनुभव आले. मुलांच्या ज्या अडीअडचणी होत्या किंवा घरात ज्या अडीअडचणी होत्या त्या संपून जातील तुमच्या. आणि तुमच्या घरात काही पितृदोषामुळे अडीअडचणी असतील त्यासुद्धा संपून जातील. घरात शुभ म शुभ कार्य घडून येतील, मंगल कार्य घडून येतील, मुलांना प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळायला लागेल. तुम्ही काही कष्ट घेत आहात, तुम्हाला अडीअडचणी येत असतील त्यासुद्धा अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. म्हणून महाशिवरात्रीला प्रत्येकाने एक गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. एखादं धोत्र्याचं फूल मिळालं, फळ मिळालं, महादेवांना जरूर अर्पण करा. बघा, आदल्या दिवशी महाशिवरात्रीची सर्व तयारी सगळ्यांनी जरूर करून ठेवायची आहे, म्हणजे घाई गडबड होणार नाही आणि आपली सेवा अपुरी राहणार नाही. म्हणून सर्व वस्तू ज्या लागतात आपल्याला महाशिवरात्रीला, धोत्र्याची फुलं, पांढरी फुलं, बेल, फूल, फळ सगळं काही आदल्याच दिवशी आणून ठेवा आणि म्हणजे आपल्याला नीट तयारी करून महादेवांच्या मंदिरात जाता येईल. झालंच तर चप्पल न घालता जाता आलं. आता महादेवांचं मंदिर खूप लांब आहे आणि तुम्हाला नाही जमलं तर मग ठीक आहे, पण घराजवळ जर मंदिर असेल तुमच्या तर मग तुम्ही बिना चप्पलचे महादेवांच्या मंदिरात जरूर जायचं आहे. जे ताट न्याल तुम्ही, महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू ताटात घ्याल तुम्ही पूजा सेवा करण्यासाठी, त्या ताटावर एखादा रुमाल अंथरू म्हणजे नीट झाकून न्यायचा आहे आणि ते ताट नीट हातात घेऊन मग आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे शांत चित्ताने, कारण महाशिवरात्र आहे, जास्त वेळ आपल्याला मंदिरात बसू देणार नाही. तरी पण शांत चित्ताने आपण आणि आपले देव, बाकी कुठलाच विचार करू नका, फक्त सेवा महत्त्वाची आहे. या दिवशी सेवा मनापासून करा. बघा, आपण कुणीच खाली हात घरी येणार नाही या दिवशी. महाशिवरात्रीला एक का होईना बोर महादेवांना जरूर अर्पण करा. तुम्हाला जास्त बोरं अर्पण करायचे असतील तुम्ही सात बोरं अर्पण करा, अकरा बोरं अर्पण करा.